नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण खूप सुंदर व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या सर्व बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. जमीनदोस्त झालेल्या मानवतेचे पुन्हा उत्खनन करून ज्ञान, जिद्द नि त्यागाने नवक्रांतीचा हिमालय उभा करणाऱ्या अशा विश्ववंदनीय परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. भारताचे एक अमूल्य रत्न ज्यांना महामानव म्हणून संबोधले जाते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज मी माझ्या भाषणास सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी हे होते. भीमराव रामजी आंबेडकर असे त्यांचे पूर्ण नाव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच खूप हुशार व महत्त्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार हे जीवनाचे अंतिम ध्येय ठेवले. भीमरावांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व इंग्लंडमधील विद्यापीठातून घेतले. नंतर ते मायदेशी परतले. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जबरदस्त संदेश दिला. गोरगरीब दीनदलित समाजाच्या न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलने व सत्याग्रह केली. डॉक्टर बाबासाहेबांनी सामाजिक भेदभाव व उच्च नीच भेदभावाचे समर्थन करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाचे जाहीररित्या दहन केले. नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये दीनदलितांना प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला. महाडच्या चवदार तळ्यावर दीनदलितांना पाणी भरण्याचा हक्क मिळवून दिला. समाजाने धिक्कारलेल्या समाजासाठी ते आशेचा किरण ठरले.
मूकनायक हे पाक्षिक व बहिष्कृत साप्ताहिक तर समता हे वृत्तपत्र सुरू करून त्यांनी समाजप्रबोधनाचे बहुमूल्य कार्य केले. स्त्री शिक्षणाचा सदैव पुरस्कार केला. असा हा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा महामानव, ज्ञानसंवादी तपस्वी, अमोघ वक्तृत्वाचा व कुशल नेतृत्वाचा धनी, युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर 1956 रोजी काळाच्या आड गेले. शेवटी एवढंच म्हणेन, मोजू तरी कशी उंची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, व्याख्या माणुसकीची. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.